अर्पितो ज्यांच्या चरणी फुले, अर्पितो ज्यांच्या चरणी फुले, चंदना परी ज्याने जीवन झिजविले, चंदना परी ज्याने जीवन झिजविले, झिजविले. भीम गौतम कबीर ज्योतिबा फुले, भीम गौतम कबीर ज्योतिबा फुले. वंदन त्रिवार वंदन अभिवादन त्रिवार वंदन, वंदन त्रिवार वंदन अभिवादन त्रिवार वंदन. तथागत गौतमाचा धम्म आला अनुभवा, तथागत गौतमाचा धम्म आला अनुभवा, भीमामुळे जगण्याचा मार्ग लाभला नवा, भीमामुळे जगण्याचा मार्ग लाभला नवा. निज जीवनी घनाचे हे घाव साहिले, निज जीवनी घनाचे हे घाव साहिले, घाव साहिले. भीम गौतम कबीर ज्योतिबा फुले, भीम गौतम कबीर ज्योतिबा फुले. वंदन त्रिवार वंदन अभिवादन त्रिवार वंदन, वंदन त्रिवार वंदन अभिवादन त्रिवार वंदन. सैले इंता इंता गोड गळी त्याने गायली, सैले इंता विंता गोड गळी त्याने गायली. कबीरानी जनासाठी काव्य पुष्प वाहिले, कबीरानी जनासाठी काव्य पुष्प वाहिले. जनाच्या या कल्याणा सौख्ये त्यागिले, जनाच्या या कल्याणा सौख्ये त्यागिले, त्यागिले. भीम गौतम कबीर ज्योतिबा फुले, भीम गौतम कबीर ज्योतिबा फुले. वंदन त्रिवार वंदन अभिवादन त्रिवार वंदन, वंदन त्रिवार वंदन अभिवादन त्रिवार वंदन.
शिक्षणाचे मूळ जगी ज्योतिबानी जाणिले. शिक्षणाचे मूळ जगी ज्योतिबानी जाणिले. हीन दीन पददलिता केले ते पाणी खुले. हीनदलिता केले ते पाणी खुले. नव्या युगी ज्ञानाचे पर्व घडविले. नव्या युगी ज्ञानाचे पर्व घडविले, पर्व घडविले. भीम गौतम कबीर ज्योतिबा फुले. भीम गौतम कबीर ज्योतिबा फुले. वंदन त्रिवार वंदन अभिवादन. वंदन त्रिवार वंदन अभिवादन त्रिवार वंदन. आज आम्हा जीवनात मुळी काही ना कमी. आज आम्हा जीवनात मुळी काही ना कमी. थोरांच्या ह्या पुण्याईन धन्य झालो आम्ही. थोरांच्या या पुण्याईन धन्य झालो आम्ही. दीपक हे अजरामर जगी झाले. दीपक हे अजरामर जगी झाले झाले. भीम गौतम कबीर ज्योतिबा फुले. भीम गौतम कबीर ज्योतिबा फुले. वंदन त्रिवार वंदन अभिवादन त्रिवार वंदन. वंदन त्रिवार वंदन अभिवादन त्रिवार वंदन. अर्पितो ज्यांच्या चरणी फुले. अर्पितो ज्यांच्या चरणी फुले. चंदना परी जाने जीवन झिजवले. चंदना परी जाने जीवन झिजविले, जीवन झिजविले. भीम गौतम कबीर ज्योतिबा फुले. भीम गौतम कबीर ज्योतिबा फुले. वंदन त्रिवार वंदन अभिवादन त्रिवार वंदन. वंदन त्रिवार वंदन अभिवादन त्रिवार वंदन वंदन त्रिवार वंदन अभिवादन त्रिवार वंदन. जय भीम. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.